आज माझ्याकरता देखील अतिशय भाग्याचा दिवस आहे की आपल्या सर्व संतांसोबत काही काळ मला या ठिकाणी घालवता आला. माझी मनापासून इच्छा होती की एक कृतज्ञता सोहळा आपण त्या ठिकाणी केला पाहिजे, कारण महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर शपथविधी समारोह झाला त्यावेळी अनेक संत मंडळींना आम्ही निरोप देऊ शकलो नाही, काहींची योग्य व्यवस्था देखील आम्ही करू शकलो नाही. सरकारी कार्यक्रमात ज्या गडबडी होतात त्या झाल्या. त्याच्यामुळे मला मनामध्ये एक खंत होती की आपण योग्य प्रकारे संतांचा आशीर्वाद घेऊ शकलो नाही. आणि म्हणूनच मी परमपूजनीय आमचे गोविंददेव गिरीजी महाराज यांना विनंती केली आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचा सोहळा हा निश्चितपणे आपण आयोजित करू, जिथे सर्व संतांच्या सोबत कृतज्ञता संवाद आपल्याला घडवता येईल. आणि आज तो दिवस आला. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांचे मी अतिशय अंतःकरणपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. महाराष्ट्रामध्ये हे सरकार स्थापन होत असताना या महाराष्ट्रात जे जागरण आपण सर्वांनी केलं ते अभूतपूर्व अशा प्रकारचं जागरण आहे. आणि आज खऱ्या अर्थानं समाजामध्ये जे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे ते आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून, आपल्या पौरुषातून, आपल्या मुखातून, आपल्या वाणीतून आणि आपण केलेल्या प्रयत्नातून झालेलं आहे. आणि म्हणूनच आपल्या सर्वांचे आभार मानण्याकरता खरं म्हणजे आज या ठिकाणी मी आलो आहे.